नमस्कार मंडळी, मी रुपाली तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. I hope तुम्ही सगळे मस्त असाल. तर पांढऱ्या शुभ्र ना काकड्याच्या फुलांचा ना काल गजरा बनवला होता मी आणि हा गजरा आहे ना सुईनेच ओवला होता मी, कारण मला काही गाठीवरचे गजरे वगैरे येत नाहीत. आणि बाकी गाठीवर जो बनवला होता तो असाच बनवला होता, म्हणजे इतका काही व्यवस्थित येत नाही, पण जसं जमलं तसं बनवला. आणि मी तो कट करून ना सगळ्या देवांना घालत आहे. आणि मोठा हा जो सुईने ओवलेला गजरा आहे तर तो मी हारासारखा देवाऱ्याला घालून घेतलेला आहे. आणि मला ना हे खूप आवडतं करायला. सकाळी ना देवांची पूजा वगैरे मिस्टर करतात आणि तुम्ही तसं म्हणू शकता की आमच्या घरात ना दिवसभरात ना 3 ते 4 वेळा देवाची पूजा होत असते. म्हणजे सकाळी मिस्टर करतात, त्यानंतर मग मी करते, अशी फुलं वगैरे वाहते, त्यानंतर पुन्हा अगरबत्ती वगैरे लावते आणि मग संध्याकाळीसुद्धा आम्ही पूजा करतो. आणि कधी कधी प्रज्ञेचं मन झालं तर तो सुद्धा करतो. म्हणजे तुम्ही ऑलमोस्ट बोलू शकता की 3-4 वेळा तरी देवांची ना पूजा आमच्याकडे केली जाते. त्यानंतर छान अशी दारात रांगोळी घालून घेतली आणि आज थोडंसं निवांत होतं, कारण मुलांचे स्कूल वगैरे होत्या ना, तर त्या थोड्याशा लेट होत्या, त्यामुळे थोडंसं निवांत होतं. आणि इथे मस्त असं ना आज थालीपीठ बनवायला घेतलेलं आहे मी. खूप सुंदर असं थालीपीठ आज बनवायला घेतलं होतं मी. आणि बऱ्याच दिवस ना मी थालीपीठ बनवेन बनवेन असं चाललेलं माझं मनामध्ये, पण सगळी पीठं अवेलेबल नसल्यामुळे काय होतं ना, थालीपीठं बनवायला मजा येत नाहीत की सगळी पीठं जर अवेलेबल असतील तर थालीपीठ खूप सुंदर होतं. आणि कालच मेथी छान अशी मिळाली होती, तर तीसुद्धा निवडून ठेवली होती, तर ती कट करून टाकली. आणि बाकीचे मसाले वगैरे जे जनरल मसाले आपण यूज करतो थालीपीठात तर ते वापरले आणि कांदा कट केला बारीक आणि असं छान पीठ आहे ना छान मळून घेतलं. आणि हे जाड बनवायचं नाही पीठ, म्हणजे घट्ट बनवायचं नाही किंवा अगदी पातळी नाही, मीडियम साईजमध्ये, म्हणजे तो आपल्याला हाताने ना तव्यावरती किंवा मग रुमालावरती थापता येईल असं थालीपीठ, अशा प्रकारे पीठ जे आहे ते बनवायचं. तर इथे माझं पीठ जे आहे ते रेडी झालेलं आहे. आणि आजचा दिवस ना नुसता येण्या जाण्यामध्येच गेला, खूप बिझी गेला. तर त्याचं रिझन काय पुढे तुम्हाला सांगेनच आणि कळेलसुद्धा तुम्हाला. तर इथे पुन्हा एकदा छान असं पीठ आहे ना मी व्यवस्थित मळून घेतलं, थोडा रेस्ट करायला ठेवलं आणि त्यानंतर मग मी थालीपीठं थापून घेतले. तर मी छोटी छोटीच बनवते, कारण ती खूप क्यूट दिसतात, खायलाही मज्जा येते. खूप मोठी मोठी बनवली तर ती शेकण्यासाठी सुद्धा थोडा प्रॉब्लेम होतो असं मला वाटतं. तुमचं काय मत आहे याबाबतीत मला नक्की सांगा. तर इथे थालीपीठाला मी छान असं ना तूपसुद्धा लावून घेतलं. मुलांना जेव्हा देते ना तर मी तूप लावूनच देते आणि खूप सुंदर असा स्मेलसुद्धा येत होता, म्हणजे त्याला आपण फ्रॅग्रन्स म्हणू शकतो. तर खूप छान येत होता आणि खूप दिवसानंतर ना हे थालीपीठ बनलं होतं, त्याच्यामुळे मी सुद्धा आवडीने खाणार होती. आणि आज लोलोच्या स्कूलमध्ये ना हळदी कुंकू समारंभ होता आणि काही बक्षीस समारंभ वगैरे अशा गोष्टी होत्या. तर लोलोलासुद्धा स्कूलला घेऊन जायचं होतं, त्याला स्कूलमध्ये मी ड्रॉप केलं आणि बाजूलाच इथे हळदी कुंकवाची अरेंजमेंट केली होती. बेसिकली लोलो ज्या स्कूलला जातो ना तर ती ट्रस्टची स्कूल आहे, त्यामुळे ना असे छोटे छोटे कार्यक्रम त्यांच्या स्कूलमध्ये होत असतात. आणि इथे बघा काही मुलंसुद्धा आली होती त्यांच्या स्कूलमध्ये इंटर्नशिप करायला, तर त्यांनीसुद्धा मुलांना छान असे गिफ्ट दिले. तर त्यानंतर मग दुपारी मी आल्यानंतर घरातली इतर कामं आवरून घेतली आणि प्रज्ञाचं स्कूलसुद्धा लवकर सुटणार होतं, तर तोसुद्धा घरी आला होता. आणि आज केसांना करायचा होता स्पा, त्यासाठी मी ना ते क्रीम काढून घेतलेली आहे. तर मी ही लॉरियलची ना स्पा क्रीम घेतलेली आहे, रिपेअर्स असं त्याचं हे आहे, टॅग आहे वरती. आणि ही क्रीम ना खूप फायदेशीर ठरते. मी आता बरेच महिने झाले वापरते आणि मला थोडा थोडा फरक दिसतो यामध्ये. प्रत्येक 15 दिवसांनी ही क्रीम मी वापरत असते. त्यानंतर थोडीशी स्टीम घेते आणि मग नॉर्मल शॅम्पूने ना केस जे आहेत ते वॉश करते. तर मी ते स्पा क्रीम लावायला घेतली आणि मला नंतर कळलं की पुन्हा एकदा संध्याकाळी मला हळदी कुंकाला जायचं होतं. आणि आता म्हटलं काय करावं की मला म्हणजे लवकर आवरून जायचं होतं, माझ्याकडे इतका वेळही नव्हता. त्याच्यामुळे हार्डली मी ना 20 ते 25 मिनटं ही क्रीम जी आहे ती लावून घेतली आणि बाकीचे कामं आवरून, स्वयंपाक वगैरे सगळं आवरून जो केस आहेत ते मी वॉश करून घेतले. त्यानंतर मी गेली त्या हळदी कुंकाला. तर आमच्या एरियामधलं ना हळदी कुंकू होतं आणि वहिनीने बोलवलं होतं की आपण जाऊया सगळे मिळून. तरी थोडंसं लेटने आम्ही गेलो होतो, कार्यक्रम ऑलरेडी चालू झाला होता, खेळ वगैरे बरेच होते बायकांचे, तर ते सुद्धा खेळून झाले होते आणि त्याच्यामध्ये ना प्रत्येकाला प्राईज मिळालं होतं. तर सेकंड प्राईज याची ना, फर्स्ट प्राईज याचं काहीतरी सोन्याची जी नथ असते तर ती होती, सेकंड प्राईज पैठणी होती आणि थर्ड प्राईज जे होतं ना ते इस्त्री होती. असे 3 प्राईज काढले होते त्यांनी. आणि इथे खूप छान वाटत होतं. मला असं वाटत होतं की मी थोडं आधी यायला होतं, थोडे खेळ वगैरे पाहायला मिळाले असते, भले आपण त्याच्यामध्ये जिंकू नाही तर नाही जिंकू, पण थोडंसं मज्जा आली असती, पण थोडंसं लेट झालं असो. तर आता इथे मी निघाले घरी जायला आणि सिंपल अशी ब्लॅक साडी घातली होती मी. तर आज आईंचा होता वाढदिवस, सो येताना मी 2 पेस्ट्री आणल्या होत्या, तर त्यासुद्धा कट करून घेतला. मिस्टरांनासुद्धा आज यायला उशीर झाला होता, तर आता पेस्ट्री कट करून घेतो आणि त्यानंतर मग आमचं जेवण वगैरे आवरून घेतो. ऑलमोस्ट खूप उशीर झाला होता जेवणालासुद्धा, कारण सगळंच लेट झालं होतं. दिवसभरात 2 हळदी कुंकवाचे कार्यक्रमसुद्धा मी अटेंड केले होते, त्यामुळे खूप जास्त धावपळ होती. मुलांचं स्कूल, घरातल्या गोष्टी सगळ्याच थोड्याशा हॅट्रिक गेल्याच. असो, आपल्या सगळ्यांच्याच आयुष्यात होममेकरच्या अशी धावपळ चालूच असते. चला, आजचा व्लॉग जो आहे तो मी इथेच एंड करते. I hope तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल. जर आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू एक छानशा व्लॉग्स आहेत, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.